होय, पण त्या तिले जनीले तसाच करत असशील.
मला सांग, मला सांग चंद्रे, तुझा पगारच किती आहे? नाही पगार किती आहे तुझा? हा? फक्त तीन हजार. हा? का होते का होते त्या तीन हजाराला आंबाडीचा भुरका? चंद्रे, माझा एका दिवसाचा तीन हजार रुपये खर्च आहे आणि येते धमकी देतेस का तीन हजाराची?
मस्त कमाईच करतस ना
मग?
पोट्या पोटचा. तर
हम्म.
तुझ्या घरात नांदाले आलो मी तर फुटका ढोबर तरी होता का पाणी भराले? आता पाय ना, पाच पाच गुंडा आहे, फ्रीज आहे, टीव्ही आहे, सगळं आहे माझ्या घरात.
काय असं?
असा
आ, तुला मागत तरी होतो का मी? तुला मागत तरी होतो का?
तर तुला कोण माग म्हणला माले?
तुझ्या माईला मांग म्हणलं. आणि का म्हणलं माहित आहे तुझ्या माईला?
का म्हणला?
अजी म्हणते चंद्रकांत रावजी माझी पाय माझी पोरगी पायारू आहे म्हणते. आता मी म्हणलो जमला काम, पायारू आहे तर हिच्यावर कजली का जमल म्हणून. कोटचा का ना कोटचा का हे निघली सीध्या पायाची. हो मी येते सांगते बटाडोरी.
माझ्यासारखी बायको भेटली म्हणून तुझं दिमाग करत आहेस एवढा.
अव नसीब समाज माझ्यासारखा नवरा भेटला म्हणून.
नसीब समज, नसीब समज तुझे माझ्यासारखी बायको भेटली म्हणून.
हो राय ना झिरगुले.
जाय ना बेवडे, पाहा जसा सांड लागला डोकरते.
हम्म. हा. अरे बाय हम्म.
पाय हा? पाय पाय तू खोंड्या हा?
हम्म. पाय पाय पाय.
खोंड्या डुक्कर तोंड्या गावात हिंड्या.
म्हण म्हण अजून म्हण अजून म्हण ना हो, म्हण म्हण नाही जीएसटी नाही लागत तुझ्यावर म्हण. पा ह्या आदर्श बाईची हे आदर्श भाषा. नवऱ्याले डुक्कर खोलल्या म्हणते, नालीतला काव का म्हणते. या बहिणी, हे शिकलीस का तू? हे शिकलीस ना? आता हे दोन वर्ष गेले का हे पन्नास वर्षाची खेळमी होते, तरी हिची सकाळी उठला का फेऱ्या लावली लावते, लाली लावते आणि तो आरसा पाणीचा बंदच नाही हो. हम्म.
लावीन नाही तर का करीन? सरपंची नाव मी या गावची.
आहा.
अ जा ना पहिले मला पाण्याचा गिलास.
लाव ना लाव ना. कोण मी नाही आणत.
पाय फोडला ना माझा मोबाईल. उठ उठ बेवड्या उठ.
होती फुटला फुटला
मोबाईलवर बसला जसा मारीन ना इकडून हटवून तिकडे जाऊन पडशील.
नाही फुटला, नाही फुटला.
नाही तर
आण तू माझ्या आधीच पाणी आण. मी नवरा उपाय सांगतो, तुझ्या ग्रामपंचायतचा चपराशी नाही, माझ्यावर एक धमक्या मारायचा नाही. हो जा, माझ्यासाठी एक पाणी घेऊन ये.
माझा खेटर रडलाय, तुझ्यासाठी पाणी आणून देतो.
आता का माझ्या टोंगराला नाही का मी तुझ्यासाठी पाणी आणतो?
पाण्यात नाही आणत का?
नाही आणत जा. नाही आणत जा.
नाही आणत?
नाही आणा.
हिची हिची कोणती
का का? नाही आणा.
नमस्कार सरपंची बाई.
बे, तू भोकनास का बे? तू भोकनास का? हा?
काहून का झाला तर
अबे मी येतो एवढा मोठा माणूस उभा असताना हा तिच्याशी नमस्कार घेतेस? चल माझ्यासोबत नमस्कार घे, माझ्यासोबत नमस्कार घे. नमस्कार नमस्कार नमस्कार
मी तुम्हाला
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार कर.
शाबास.
आजी लवू लवू नमस्कार नको करा चंद्रकांतराव.
हा
नमस्कार करणारच होतो मी तुम्हाला.
मला का?
हो,
शाबास शाबास शाबास.
तुम्ही आल्या, चला या बस.
ए चुप रे, तू दूर हो, तू दूर हो. दोन माणसाच्या मधामध्ये बाईच्या जातीनं बोलायचं नाही. तू दूर हो, तू दूर हो. चल इकडे ये तू, इकडे चल बोल बोल.
तिकडे येऊ.
काही सही पाहिजे का कुठे?
तुमची काय सही घेऊची?
हम्म?
मी का म्हणतो, तू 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 तुमच्या तुमच्या बायको संग काम हाय.
हा. माणसा, माझ्या बायकोसोबत कोणता काम आहे तुझा? माझ्या बायकोसोबत कोणता काम आहे तुझा? हा, कोणता काम आहे सांग?
मी तुम्हाला नमस्कार करणारच होतो.
हा
त्याच्या काय आता काय चंद्रकांतराव, मी तुम्हाला नमस्कार करणारच होतो.
हा.
आता ही तुम्हाला देणार म्हणल्यावर सरपंचीन बाई बोंबलणार नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून उगाच आपला इंग्लिश हो.
अरे वा, काय सांगता
पण काही म्हणा, पण काही म्हणा,
अजी तुम्ही काही म्हणा, मस्त म्हणजे लाल लाल आहे.
मस्त आहे. अहो बाई मस्त आहे.
अ बाबा, म्हणजे तू मला दारू पाजलास का ते का माझ्या बायकोला काही म्हणायचा का बे? धर आता वापस धर, वापस धर.
तसा नाही जी, बाईचा स्वभाव मस्त आहे म्हणलो हो.
आता तुले माहित बाबा, काहून का मला हप्त्यातून एकच वेळ पावाले भेटते.
बाकी दिवस मग झोपूनच राहते.
कोटच्या ग, बाकी दिवस नुसता कुतवा कुतवी चालू राहते.
मोठा मार आहे.
अरे जागा पाहू पाहू मारते ग.
सुजल सुजल.
नाही सुजू दे मी.
बरं मी का म्हणतो चंद्रकांतराव, तुम्ही आता बाहेर जाऊ शकता का?
हा म्हणाले हा
कारण मॅडमशी आणि माझी आता मीटिंग आहे. तेव्हा नो,
No disturb,
तेव्हा no disturb.
no disturb.